त्यामुळे मी आज पुन्हा मनापासून बबनरावांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत करतो. आपल्या चर्मकार बांधव भगिनी समाजाचं उत्थान कसं होईल, प्रगती कशी होईल यासाठी मी त्यांना जबाबदारी देतो. आणि राष्ट्रीय स्तरावरचे आपले राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे राष्ट्रीय तुम्ही अध्यक्ष होते ना, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करायचं.
हो.
आणि आपले माजी मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होते, किती वेळा, पाच वेळा निवडून आले आमदार.
उपनेते.
आणि आपले शिवसेनेचे उपनेते बबनराव घोलप यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर माजी आमदार नांदगावचे संजय पवारजी यांनी देखील शिवसेनेमध्ये त्यांनी सांगितलं की भगवा झेंडा आणि धनुष्यबाण हातात घ्यायला आनंद झाला, त्यांचंही मनापासून स्वागत करतो, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आर पी आयचे जिल्हाध्यक्ष नगर भाऊसाहेब पगारे ते देखील या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि वरळीमधल्या शंभर महिला कार्यकर्त्या वरळी विधानसभेतल्या त्यांनी देखील आज प्रवेश केला आहे, त्यांचं देखील मनापासून स्वागत. आणि बबनराव घोलपांच्या बरोबर आलेले शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी बबनराव यांना मनापासून धन्यवाद देतो यासाठी की काही कुठलेही काही जबाब म्हणजे कुठली त्यांची मागणी, डिमांड, हे द्या ते द्या असं काही न बिलकुल त्यांनी माझ्यासमोर ठेवलं नाही. बैठकीमध्ये एकच विषय ठेवला की समाजाला न्याय देणं. मोठ्या प्रमाणावर ते राष्ट्रीय चर्मकार संघाचे अध्यक्ष आहेत आणि मोठ्या प्रमाणावर ते राज्यभर आणि देशभर समाजासाठी काम करतात. आणि पूर्वी देखील जेव्हा मंत्री होते, आमदार होते, त्यावेळेस देखील समाजाला न्याय देण्यासाठी, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, त्यांचं आयुष्यमान बदलण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. आणि म्हणून त्यांच्या त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर काही मागण्या होत्या, विषय होते, चर्चेला आले, चांगली चर्चा झाली आणि त्यामध्ये अनेक निर्णय देखील आपण घेतले. आणि त्या निर्णयामध्ये एक मुंबईमध्ये आपलं I S I P S अकॅडमीचं मोठं दोनशे कोटी रुपयाचं मोठं भवन उभं राहील अशा प्रकारचा देखील आपण निर्णय घेतला. आणि बाकी अनेक त्यांनी प्रश्न मांडले जे तात्काळ सुटण्यासारखे होते, तसाही आपण निर्णय घेतला. काही short term, mid term, long term अशा प्रकारचे प्रश्न. शेवटी त्यांची भावना आणि भूमिका काय होती तर समाजाला न्याय मिळवून देणं, आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आज बाळासाहेबांच्या विचाराचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारावर या ठिकाणी चालणारा आज शिवसेना, आपला पक्ष शिवसेना यामध्ये आज त्यांनी भगवा खांद्यावर घेतलाय. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांना आलेला अनुभव त्यांनी कथन केलेला आहे. तर मलाही अनुभव आला, आमच्या सगळ्यांना इथे बसलेल्यांना अनुभव आलेला आहे पूर्वी, त्यामुळे मी काय त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, पण आलेला अनुभव प्रत्येकाला आहे. आणि यापुढे देखील असे अनुभव रोजच्या रोज येत राहत आहेत. त्यामुळे मी आज पुन्हा मनापासून बबनरावांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत करतो. त्यांना पूर्णपणे राज्यभरामध्ये आपल्या चर्मकार बांधव भगिनी समाजाचं उत्थान कसं होईल, प्रगती कशी होईल यासाठी मी त्यांना जबाबदारी देतो. आणि राष्ट्रीय स्तरावरचे आपले राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे राष्ट्रीय तुम्ही अध्यक्ष होते ना, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करायचं.
हो.
आणि बाकी शिवसेनेची जी काही जबाबदारी आहे ती तर आहेच राष्ट्रीय स्तरावरची, आपल्या समाजाला एकत्र करणं, त्यांचा न्याय हक्क मिळवून देणं आणि त्यांचं समाधान करणं, यासाठी आपल्याला जो काही अनुभव आलेला आहे गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये, आज आपण पाहतोय की असे निर्णय मी मुख्यमंत्री आहे म्हणून बोलत नाही, परंतु सर्वसामान्य माणूस देखील आज शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, आमचे वारकरी बांधव असतील, त्यांनाही अनुभव चांगले आले. महिला भगिनी असतील, त्याचबरोबर तरुण असतील आणि ज्येष्ठही असतील, असा समाजातला कुठला घटक शिल्लक नाही की त्यासाठी सरकारने काही केलं नाही. आणि प्रत्येक घटकाला स्पर्श करण्याचं काम किंबहुना त्याला न्याय देण्याचं काम, त्याच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि वेळप्रसंगी आपण त्यांच्यासाठी नियम बदलले, कायदे बदलले. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे यासाठी हे सरकार सातत्याने काम करतं. मी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आमचे सर्व मंत्रिमंडळ आहे. आणि मी नेहमी सांगतो छाती ठोकपणे, आमच्या मंत्रिमंडळाच्या प्रत्येक कॅबिनेटमध्ये जे विषय आहेत ते सर्वसामान्यांच्या हिताचे, सर्वसामान्यांना न्याय देणारे. एकही असा निर्णय नाही की राज्यकर्त्याच्या हिताचा लाभाचा आम्ही घेतला आहे. आणि म्हणून आज अल्पावधीमध्ये हे सरकार लोकप्रिय झालं. लोकांना वाटतं आपलं सरकार.